You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत. मुख्यमंत्री पदासाठी शुभेच्छा देत माजी मंत्री आमदार थोरातांचे काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष काळेंकडून अभिष्ट चिंतन. राज्याचे माजी महसूल मंत्री, काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी संगमनेर सहकारी साखर कारखान्याच्या विश्रामगृहावर शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने अभिष्ट चिंतन केले. थोरात हे महाराष्ट्रातील अत्यंत संयमी, सुसंस्कृत, विकासाची व्हिजन असणारे आणि सर्वांना बरोबर घेऊन चालणारे नेते आहे. पुरोगामी महाराष्ट्राचे सक्षमपणे नेतृत्व करण्याची त्यांच्यात क्षमता आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर काँग्रेस आणि सहकारी पक्षांना निश्चितच घवघवीत महाराष्ट्रात यश मिळणार आहे, तशी जनभावना निर्माण झाली आहे. थोरात त्यांना थोरात यांना मुख्यमंत्री पदासाठी शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने शुभेच्छा देत असल्याचे प्रतिपादन यावेळी किरण काळे यांनी केले. यावेळी अल्पसंख्याक शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष अनिस चुडीवाला, माथाडी काँग्रेस कामगार विभाग जिल्हाध्यक्ष विलास उबाळे, शहर जिल्हा उपाध्यक्ष अल्तमस जरीवाला आदी उपस्थित होते. यावेळी आमदार थोरात यांनी आगामी लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी कंबर कसून कामाला लागण्याच्या सूचना दिल्या. किरण काळे म्हणाले, सलग not out आठ वेळा आमदार होण्याचा विक्रम थोरात यांच्या नावावर आहे. आज मितीस महाराष्ट्राच्या विधिमंडळातील ते सर्वात ज्येष्ठ सदस्य आहेत. सध्या राजकारणातील नीतिमत्ता संपली आहे की काय, अशी जनभावना निर्माण झाली आहे. रोज लोकशाहीवर प्रश्न निर्माण करणाऱ्या घटना राज्यात, देशात घडत आहेत. काँग्रेस ज्या ज्यावेळी संकटात होती त्या त्यावेळी बाजीप्रभू देशपांडे होत. थोरात यांनी महाराष्ट्र काँग्रेसची खिंड लढवली, काँग्रेसला बळकट करण्याचं काम केलं. महाविकास आघाडीची दोन हजार चोवीस मध्ये सत्ता निश्चितपणे येणार आहे. लोक हुकुमशाहीला आहेत. महाराष्ट्रात काँग्रेससह सहकारी पक्षांची सत्ता येत असताना बाळासाहेब थोरात यांना मुख्यमंत्री पदाची संधी मिळावी सह अशी शहरासह महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांची भावना असल्याचे यावेळी काळे म्हणाले. Bureau report, A T V news, Ahmednagar.